अजित पवारांचा सरकारसोबतचा डायव्होर्स हा फिक्स आहे. 100% सध्याच्या महायुतीमध्ये घटस्फोट होणार आहे. एकमेकांना खाली खेचण्यासाठी किंवा कुठल्या तरी प्रकरणात अडकवण्यासाठी सत्ताधारी पक्षांमध्येच प्रयत्न सुरू आहेत. कदाचित हे कुणाला दिसत नसतील, परंतु अजितदादा सुद्धा अस्वस्थ आहेत. Ajit pawar काही दिवसामध्ये सरकारमध्ये राहतील की नाही याची शक्यता आहे. जरी दादा राज्याचे उपमुख्यमंत्री असले आणि आपल्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री असले तर दादांच्या तिजोरीमध्ये सगळा खडखडाट आहे. लाडकी बहीण योजना आणली, त्याच्या जीवावर सत्तेवर आले, परंतु शाब्दिक चकमनी, सगळ्या भाजपचा अजित पवारांना विरोध, शिंदे गट एकदम सायलेंट झोन मध्ये आणि भाजप मात्र ऍक्शन मोडवर मध्ये. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तितक्याच खऱ्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये यांचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग हे 100% डिस्टर्ब आहे. हे एकत्र येऊ शकत नाहीत. यांच्या संसाराला स्थानिक स्वराज्य संस्थाच सुरुंग लावते की काय असा प्रश्न महाराष्ट्रासमोर आणि महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे. सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वादळापूर्वीची शांतता नक्कीच दिसत आहे. त्याची दोन कारणं आहेत. त्या महत्वाच्या कारणांवर चर्चा करू. जी महत्वाची दोन कारणं आहेत त्यावर, आणि जी दोन अशी कारणं आहेत ज्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षासोबत जे कोणी गेलेले आहेत यांचा 100% फुटबॉल होतोय आणि फुटबॉल ज्या पद्धतीने लाथाडला जातोय तिथं कुठल्या भाईचं कुठल्या दादाचं मन दुखवतंय, कार्यकर्ता दुखवतोय, नेता दुखवतोय. वेळ पडली तर एकमेकांचे कपडे फाडायला सुद्धा सध्या हे कमी करत नाहीत. म्हणून केंद्रीय नेतृत्वापर्यंत तक्रारी गेल्यात, विसरू नका मित्रांनो. संतोष शिंदे जे बोलतोय अजिबात काहीही वाटेल म्हणून बोलतोय असं नाही. बऱ्याच बातम्या पेरल्या जातात त्याच्यावर मी बोलत नाही. तर ही 100% वादळापूर्वीची शांतता आहे. महायुतीमध्ये घटस्फोट ठरलेला आहे. याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वेगळा व्हिडिओ घेऊन आलोय. ज्याने गद्दारी केली आणि ज्याने महाराष्ट्राच्या जनतेसोबत बंडखोरी केली त्या सगळ्यांची पोलखोल भविष्यात तुम्हाला पाहायला मिळेल. मी शब्दातून ती मांडण्याचा प्रयत्न करेल. म्हणून नवीन असाल तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. चॅनलवर तुम्ही नुसतं येऊन चालणार नाही, चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारताचे संविधानाचे निर्माते. भारतीय राज्यघटनेवर लोकशाहीमध्ये संविधान सर्वोच्च आहे आणि त्याच्यावरच देश चालतो. पण भारताची लोकशाही सक्षम आणि समृद्ध ठेवण्याचं काम एका बाजूला न्यायसंस्था असतील, जनता असेल आणि सगळ्यात महत्वाचं भारताची लोकशाही, आणि या सगळ्या एक सूत्रेला, एकतेला अबाधित ठेवण्याचं काम भारताची राज्यघटना करते. सरकार कुणाच्या जीवावर चालतं? भारतीय राज्यघटनेच्या. पण सरकार चालवणाऱ्याच्या डोक्यात जर मनुस्मृती असेल तर, आणि ज्या सरकारला संविधानच मान्य नाही, ज्या सरकारला संविधानाची गरज वाटत नाही, ते संविधान विरोधी भूमिका मांडतात किंवा संविधान बदलण्याची भाषा करतात. हे मी म्हणत नाही. सत्ताधारी पक्षाचे देशभरातले किंवा महाराष्ट्रातले काही टकलादू नेते त्याच्यावर वारंवार त्यांनी चर्चा केलेली आहे. तुम्ही 400 पार आम्हाला करून द्या, आम्ही देशाचं संविधान बदलून दाखवू. की हिंमत येते या लोकांमध्ये कशावरून, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. मग महाराष्ट्रात येऊया. महाराष्ट्रातलं जे सरकार आहे, आत्ताचं सरकार जरी लोकांनी निवडून दिलेलं असलं तर याच सरकारचं 2.5 वर्ष जे जॉईंट व्हेंचर होतं, अचानक महाविकास आघाडीच्या सरकारला सत्तेतून पायउतार केल्यामुळं कदाचित त्यांच्या कर्माची ती फळं असावीत, परंतु त्यांना पायउतार करून जे सरकार असंवैधानिक सत्तेवर आलं होतं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या सरकारपासून महाराष्ट्रामध्ये नवीन राजकीय समीकरणं झाली. त्याच्यामध्ये भाजप अर्थात फडणवीस साहेब, शिवसेना अर्थात शिंदे साहेब आणि राष्ट्रवादी अर्थात अजितदादा या तिघांचं वेगळी वेगळी चेहरे असणारी कडगुळ सुद्धा एकत्र आली आणि सत्तेमध्ये सहभागी झाली. 2.5 वर्षाचं सरकार असंवैधानिक होतं. संजय राऊत किंवा आदित्य ठाकरेंच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर ते मिंदेंचं सरकार होतं. पण हे सगळे आरोप करण्याची त्यांना गरज काय वाटली, कारण त्यांच्या नेत्याला मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं. अजित पवारांनी नेता बदलला, अजित पवारांनी विचारधारा सुद्धा बदलली. अजित पवारांना आयुष्यात कधीच अविवाहित राहिलो तरी हरकत नाही, पण युती करणार नाही अशा वल्गना ज्या फडणवीस साहेबांनी केल्या होत्या जाहीर कार्यक्रमामध्ये एका खाजगी वाहिनीला, त्याच चॅनल मध्ये जे जे बोलले होते त्या सगळ्या शब्दांच्या विरोधात काम फडणवीस साहेबांनी केलं. अजित पवारांसोबत युती केली, ज्यांच्यावर 70,000 कोटीचा आरोप होता, ज्यांच्यावर प्रधानमंत्र्यांनी आरोप केले होते, ट्रकभर पुरावे हे 18-19च्या दिवाळीच्या अगोदर तुम्हाला आठवत असेल तर सगळे भाजपचे नेते सांगत होते. त्या अजित पवारांना टीका करून शिंदे आणि त्यांचे 40 आमदार बाहेर पडले होते, विसरू नका म्हणून मी आठवण करतोय.
आणि फडणवीस साहेबांसोबत ह्या 40 आमदारांनी संसार केला. 6 महिन्याच्या आत राष्ट्रवादी फोडली, कारण अगोदर शिवसेना फोडली होती, ती फोडून शिंदे साहेबांना प्रतिनिधित्व दिलं. मुख्यमंत्री पद devendra fadnavis आंना मिळेल असं वाटत होतं, पण दिलं नाही. 2 नंबरचं पद दिलं, ते नाराज होते, घेणार नव्हते. वरिष्ठांनी विनवणी केली आणि त्यांनी ते मान्य केलं. त्यांनी लगेच 6 महिन्यात अजितदादांना फोडलं. ती सुद्धा सगळी प्रक्रिया तशीच आहे. ते सगळं असंवैधानिक झालं होतं. भारतीय संविधानाला प्रमाण मानून कुठलीही गोष्ट केली नव्हती, पण बरोबर संवैधानिक चौकटीमध्ये काम करणारे, अर्थात प्रशासनात काम करणाऱ्या लोकांना हाताशी धरून तो सगळा खेळ केला होता. पावला पावलावर लोकशाहीची आणि संविधानाची हत्या करणारी या देशातली व्यवस्था वेगळं काय करू शकते? अशाच सगळ्या घटनांमध्ये ज्यावेळेस 2.5 वर्ष संपले आणि नवीन सत्ता किंवा नवीन निवडणुका, नवीन सरकार येण्याची जी लोकशाही उत्सवाची गोष्ट होती ती म्हणजे विधानसभेची निवडणूक. लोकांना भूलतापांना बळी पाडून लाडकी बहीण योजना किंवा वेगळ्या वेगळ्या भूलतापांना जुमलेबाजी करून सरकारने वेड्यात काढलं. 1500 रुपये महिलेला महिन्याला देऊ, जिचं 21 वर्ष पूर्ण आहे, जी 60 वर्षाच्या आत आहे, घरात बसून फुकटात 1500 रुपये महिन्याला एका महिलाला मिळतील. एका घरात 4 महिला असतील तर तुम्ही बोलायचंच नाही. 6000 रुपये टामटूम कार्यक्रम, ते आनंदी होत्या. भरभरून एकनाथ शिंदेच्या चेहऱ्याला मतदान केलं आणि लोकांनी मतं दिली. लोकांना फसवलं, लोकांना भूलतापांना बळी पाडलं, रोजगार नाही, उद्योग नाही किंवा महागाई संपवली नाही, काही नाही, पण लोक भूलतापांना बळी पडतात हे सिद्ध झालं, निवडून आले. परत तेच मंत्रीपद ज्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, जरी devendra fadnavis साहेब उपमुख्यमंत्री असले तरी गृहमंत्रीपद त्यांच्याकडे होतं. तसंच अर्थमंत्री खातं उद्धव ठाकरेंच्या काळातलं परत शिंदे साहेबांच्या काळात अजित पवारांना दिलं. आता मात्र मुख्यमंत्री पद बदललं गेलं, devendra fadnavis मुख्यमंत्री झाले. अजित पवारांचा पक्षीय परफॉर्मन्स, भाजपचा पक्षीय परफॉर्मन्स, शिंदेचा परफॉर्मन्स हा पॉझिटिव्ह ठरला. कुणी मतदान केलं, ईव्हीएम मध्ये घोटाळा केला, काय व्हायचं ते झालं असेल, परंतु ज्या घोटाळ्यामध्ये हे सरकार निवडून आलं, आता तेच सरकारच्या अगोदर ज्या वल्गना केल्या होत्या निवडणुकीच्या काळातल्या, त्या आता प्रत्यक्षात राबवायच्या. पण इकडे भाजपचे आमदार जास्त आले होते, इकडं 2 नंबरला शिंदे साहेब आणि नंतर ajit pawar, अशा पद्धतीची त्या सगळ्यांची व्यूहरचना झाली. भाजपला ajit pawar पहिलेही नको होते, आता सुद्धा नको वाटत असावेत. कुरबुरी सुरू आहेत. भले ते चेहऱ्यांनी एकत्र सगळीकडे दिसत असले तरी अंतर्गत वादामुळे, कारण केंद्रीय गृहमंत्र्यां अमित शहा साहेबांसमोर भाजपच्या आमदारांनी जी काय अजित पवारांविषयी नाराजगी व्यक्त केली हे सर्वश्रुत आहे. ही एक गोष्ट आहे, फक्त ही एक गोष्ट आहे की अजित पवारांच्या तक्रारी केंद्रापर्यंत गेलेल्या आहेत. दुसरा माझा जो महत्वाचा मुद्दा आहे, ajit pawar अर्थमंत्री आहेत पण तिजोरीत खडखडाट आहे, योजनाला द्यायला पैसे नाहीत, लोकांना खोटं बोलून आपण सत्तेवर आलोय, पण ajit pawar खोटं बोलून काम करणारे नेते नसल्यामुळं त्यांची द्विधा अवस्था झाली. ते म्हणतात ना, एक गाणं आहे, जिंकू किंवा मरू परंतु युद्ध आमचे सुरू. जसं भारतीय सैनिक कशाचीही तमा बाळगत नाही, तसं खोट्या बोलण्याची कदाचित अजित पवारांना सवय नाही, म्हणून त्यांचा जीव भांड्यात अडकलाय. अर्थमंत्री पद माझ्याकडे, महिला बाल कल्याण पद माझ्याच पक्षाच्या युवा नेत्यां कार्यकर्तीच्या ताब्यात, ज्यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना राबवली जाते. चेहरा मात्र शिंदे साहेबांचा होता आणि मुख्यमंत्री मात्र devendra fadnavis झाले. हे एक असह्य सल त्यांच्या मनामध्ये आहे. दुसऱ्या बाजूला तिजोरीत सुद्धा खडखडाट आहे, पैसे नाहीत, काय नाही काय नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, कार्यकर्त्यांमध्ये असंतोष आहे आणि आमदारांमध्ये प्रचंड नाराजगी आहे. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम अजित पवारांसमोर फार मोठा आहे. आणि सत्तेशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar जगू शकत नाहीत. मी जे म्हटलं दोन एक्स्ट्रा मुद्दे आहेत, त्याच्यातला पहिला मुद्दा हाच आहे की अजित पवारांना सत्तेशिवाय जगता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचीच निर्मिती सत्तेसाठी झालेली आहे. कुणासोबतही तडजोडी करतील परंतु ते सत्तेत बसतील, हे जरी तितकंच खरं असलं, सगळ्यात महत्वाचा शेवटचा मुद्दा असा आहे, महाराष्ट्राच्या मनात काय, सरकारविषयी अशांतता किंवा विचारांचा फार मोठा दुरावा या सगळ्या नेत्यांमध्ये आहे. हे इकडे हिंदुत्ववादी आहेत, हे यशवंतराव चव्हाणांचं किंवा सेक्युलरपणा सांगतात. हे खरंय खोटं हे जनता ठरवेल. सत्तेसाठी एकत्र आलाय म्हणजे तुम्ही विचार सरेंडरच केलेले आणि एकदा विचार म्हणजे तुम्ही संपवण्याचं काम केलेलं असेल तर तुम्ही अस्वस्थ असता, तुम्हाला शांत झोप लागू शकत नाही. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा माझ्या जो चर्चेचा महत्वाचा मुद्दा आहे, हे दोन आणि हे दोन मुद्दे सोडल्यानंतर पाचवा महत्वाचा मुद्दा आहे जो या विषयाचा टर्निंग पॉइंट आहे, जो मी मुद्दा मांडतोय. अजित पवारांचे जेवढे नेते आहेत, मग ते धनंजय मुंडे असतील, आता महिला आयोगाचे अध्यक्ष असतील, यांच्यावर खुलेआम टार्गेट होतंय, पक्ष बदनाम होतोय, नेता बदनाम होतोय आणि महाराष्ट्र सुद्धा त्याच्यात भरडला जातोय. अजित पवारांना हे सगळ्या टीका असह्य झालेल्या आहेत. धनंजय मुंडे प्रकरणात अर्थात त्या देशमुखांच्या हत्या प्रकरणात मुंडेंचा जवळचा माणूस आणि मग पक्षाचा कार्यकर्ता, सगळे तालुका अध्यक्षापासून सगळे अटक आहेत. इतकं टार्गेट झाले अजित पवार आणि राष्ट्रवादी. आणि ह्या वैष्णवी हगवणे प्रकरणात सुद्धा इथेही त्यांच्याच पक्षाचा तालुका अध्यक्ष जो सुनाला छळतो आहे, महिला आयोगाने दखल घेतली नाही, आपल्याच पक्षाचा नेता आहे. या सगळ्या गोष्टी दादांच्या जिवारी लागल्या. मुंडे प्रकरणात दादांनी एवढं क्लॅरिफिकेशन दिलं नाही. Ajit pawar सगळं सहन करू शकतात, पण बदनामी आणि मनस्ताप सहन करू शकत नाही, म्हणून त्यांच्या डोक्यावरून पाणी गेलंय. म्हणून कदाचित Ajit pawar काहीतरी गडबड होणार आहे, कारण अजित पवारांना टार्गेट करून वेगळ्या वेगळ्या प्रकरणामध्ये सत्ताधारी सुद्धा आपले हात धुवून घेत आहेत अशी कुजबूज आहे. जाणीवपूर्वक प्रकरण बाहेर काढले जातात, म्हणून Ajit pawar माहितीसोबत सरकारसोबत घटस्फोट घेतील अशी शक्यता नाकारता येणार नाही. काय होईल हे सांगता येत नाही, परंतु या गोष्टी 100% होणार आहेत अशी महाराष्ट्रात आणि त्यांच्या गोटात सुद्धा आणि माध्यमांमध्ये सुद्धा कुजबूज आहे असं मला वाटतं. मित्रांनो, जे काय होईल ते महाराष्ट्रात घडणारच आहे, परंतु वेगळ्या विचाराची माणसं कधीच एकत्र जास्त काळ टिकू शकत नाहीत, कारण घरं फोडून कुठलाही माणूस आजपर्यंत सुखी झालेला नाही असा इतिहास आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. घटस्फोट होईल की नाही राजकारणाचा आणि राजकारणातल्या नेत्यांचा? धन्यवाद.